पंचगंगा साखर कारखान्याच्या प्रशासनाशी शेतकऱ्यांनी शुक्रवारी भेट घेतली. दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन प्रसंगी साखर कारखान्याच्या प्रतिनिधींना देण्यात आले. दरम्यान शेतकऱ्यांशी प्रशासनाच्या वतीने प्रभाकर शिंदे यांच्या प्रतिनिधीने शेतकऱ्यांशी संवाद साधला.
आज पंचगंगा साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी माननीय प्रभाकर शिंदे साहेब यांना फोन करून इथे उपस्थित आहे. आमचं जे म्हणणं आहे का आमच्या कार्यक्षेत्रात ऊस झाला, ऊस कारखाना झाला याचा खूप आम्हाला आनंद आहे. परंतु आनंद असला की अपेक्षा पण वाढतात. की पश्चिम महाराष्ट्रातला माणूस ज्यावेळेस मराठवाड्यासारख्या दुर्गम भागामध्ये कारखाना टाकतो तर आम्हाला सुद्धा पश्चिम महाराष्ट्रासारख्या सुवर्ण दिवस येतील अशी आमची अपेक्षा होती आणि तीच अपेक्षा घेऊन आम्ही आलेलो आहे. आमच्या मागण्या पहिल्या गोष्ट म्हणजे इथं शेतकरी उपस्थित आहे. आपण याच्या आधी आम्ही ज्या कारखान्याला ऊस दिलेले साहेब, संगमनेर, कोळपेवाडी आणि संजीवनी, तर त्या कारखान्याच्या तुलनेत किंवा आमची आजही स्पष्ट भूमिका आहे साहेब, त्या साखर कारखान्यापेक्षा 100 रुपये आम्हाला कमी द्या, कारण की हा आमचा कारखाना आहे. आम्ही तुमच्या कुठल्याही विरोधात नाही, त्यांच्यापेक्षा 100 रुपये आम्हाला कमी द्या, परंतु आम्हाला हा कारखाना चालवायचा आहे, ही कामधेनू आहे. आम्ही हक्क मागणं म्हणजे तुमच्या काही विरोधात नाही.
नाही, अगदी अजिबात नाही त्याच्यामध्ये.
हा, आणि दुसरी गोष्ट अजून एक म्हणणं होतं त्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचं जे पंचगंगा नावाचं सीड आहे महाराष्ट्रात लोकप्रिय आहे, तसं तुम्ही बेने प्लॉट देणार आहे का, बेनं उपलब्ध करून देणार आहे का? आता टिश्यू कल्चर बेनं नाही, ऊस उत्पादकता घटली आमच्या भागातली, 40 आणि 45 टन ऊस येऊ राहिले. तर आमचं म्हणणं आहे, एक चांगल्या प्रतीचं बेनं जर तुम्ही शेतकऱ्याला दिलं, ती म्हणणं आहे. दुसरी आमची एक मागणी होती, इथं मळी आज सेंद्रिय शेतीला महत्व आहे, तर ती शेतकऱ्याला ती मळी देणार आहे. ह्या आम्हाला शिंदे साहेबासंघ सगळ्या ह्या गोष्टी संघ आम्हाला, आणि आम्ही कधीही चर्चेला तयार आहे, असं कुठलंही नाही. आणि कारखान्याची बदनामी तर असंच नाही, कारखान्याची बदनामी करणं म्हणजे आम्ही आमची स्वतःची बदनामी करून घेतल्यासारखं आहे.
बरोबर.
असं कुठलंही नाही आम्ही, आणि इथून पुढेही करणार नाही. हा तो जो गैरसमज असेल आणि बाकीचा जो काही विषय असेल, वैयक्तिक फक्त माझं एक म्हणणं आहे, आता त्या दिवशी नागमठाणमध्ये मिटिंग झाली ग्रामपंचायत कार्यालयात, त्याच्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात मिटिंग झाल्यानंतर मी Marathipatra न्यूजचे पत्रकार मला भेटले. मिटिंगमध्ये काय झालं, मिटिंगमध्ये जे सभासद शेतकऱ्यांनी सांगितलं ऊस गाळबद्दल तेच मी सांगितलेलं आहे. त्याच्यात तुमच्या बदनामीचा कुठेही एक शब्द नाही किंवा बदनामी करण्याची आमची इच्छा सुद्धा नाही.
कारखाना आम्ही आमचा मानतो, तिथं तुम्ही बदनामी करायचं काय संबंध? पण हा, आणि तरी पण अजून पण मी सांगतो तुम्हाला का हे जे प्रकरण आहे तुम्ही सहानुभूतीने हाताळा आणि आम्हाला तुमची गरज आहे.
धन्यवाद, धन्यवाद तुम्ही.
आम्हाला हा, तर ह्या ज्या गोष्टी आहेत हा सामंजस्याने समजून घ्या आणि शेतकऱ्याची दिवाळी गोड करा, हीच आमची सगळ्यांची.
आम्हाला तुमची गरज आहे. असं नाही, टाळी एका हाताने नाही वाजत, टाळी दोन्ही हाताने वाजत. तुमचं निवेदन मला या ठिकाणी मिळालं. शिंदे साहेब 2 दिवस मुंबईला होते, त्यांनी जे आता फक्त तुमच्यासाठीच ते एवढ्या स्पीडमध्ये आले. ॲक्च्युली सकाळी पहाटे निघून ते आता या ठिकाणी इथं उपस्थित झाले. वास्तविक पाहता सर्वात जास्तीचा भाव पंचगंगाने पहिल्या वर्षी आपल्या कारखान्याने सर्व शेतकरी बांधवांना दिलेला आहे 2850. आता आपण इथं बघितलं, गंगापूर कारखाना आहे, केसर कारखाना आहे, त्याच्यानंतर इथं आपला बारामती ॲग्रो आहे. ते बाकीचं जे आपण आता आपण काय पश्चिम महाराष्ट्रात येत नाही, आपण मराठवाड्यामध्ये येतो. आपल्याला रिकव्हरी जी असते आपल्या ऊसाची, त्याला धरून भाव द्यावा लागतो. आणि आपण जो काही भाव दिलेला आहे, आपण FRPपेक्षा 150 पट आपण या ठिकाणी भाव दिलेला आहे. आपण ऑनलाईन वेबसाईटवर ते जाऊन बघू शकतो. तुमच्यापेक्षा शासनच याच्यामध्ये खूप कठोर असतं. ज्यांनी FRP दिले नाही त्यांना ते लायसन देत नाही चालू करण्यासाठी. शासनाने कडक पाऊल या ठिकाणी घेतलेले असलेले. आणि दुसरं, आता हा सगळा कारखाना नवीन आहे, 700 कोटी रुपयाचं कर्ज आपल्याला या ठिकाणी आहे, तरी आम्ही त्याच्या या माध्यमातून जे आहेत अजून आपल्या डिस्लरी चालू व्हायची, ऊसासोबत आपल्याला मका पण या ठिकाणी घ्यायची आणि शेतकऱ्यांची होणारी जी लूट आहे ती आपल्याला या ठिकाणी थांबवायची. तर आपला जो भाव जो आहे 2850 रुपये, तुम्ही जर काटा जर बघितला आपला, आम्ही ओपन खुली सूट दिलेली आहे. शेतकऱ्यांनी कुठेही बाहेर काटा करून यायचा आणि आपल्या इथं ऊस काढायचा. 2 मिनिटं
त्यांचं बोल, त्यांचं बोल. हे बघ, एका वेळेस एका जणांना बोलायचं.
तर या माध्यमातून जे कसं वास्तविक बघितलं तर शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तर आपण ते व्यवस्थित गणित लावून जर बसवलं तर तुमच्या लक्षात येईल ते. आणि कारखान्याला तुमची गरज आहे, शेतकऱ्यांची गरज आहे. आता आपलं आत्ताशी सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच आपण जे आहेत सगळं, आता आपलं मागच्या वर्षी आपलं डिस्लरी चालू झालं नाही, आपली वीज चालू झाली नाही, आपल्याला नुसतं साखरेवरती जे आहेत साखरेवरती आपल्याला भाव देणं नाही, अजून बाकीचं काहीच नाही. आम्ही आता उलट शेतकऱ्यांसाठी फर्टिलायझर नवीन जे खत तयार करू लागलो, नुसतं मळी नाही, मळी टाकून नुसतं काय उत्पन्न तुमचं येणार नाही, त्याला थोडंसं प्रक्रिया उद्योग करायला लागतात. म्हणून मागच्या वर्षी आम्ही ट्रायल्स घेतले, त्याच्यावर जे कल्चर वगैरे टाकून नवीन खत त्या ठिकाणी निर्माण करायचं आम्ही हे करू लागलो का शेतकऱ्यांना त्यांचं उत्पन्न त्या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि त्याचा फायदा मिळेल. कमी दरामध्ये खतं त्यांना उपलब्ध करून देणार आहे आम्ही. ही आमची भावना आहे शेतकऱ्यांबद्दल. पंचगंगा तुम्ही ऐकलं असेल, नुसतं पंचगंगा जो आहे आज शेतकऱ्यांसाठी उभा असलेला समूह आहे.
बियाणामध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही आता विदर्भामध्ये आमच्याकडे जे आहेत, साधारणपणे 40,000 शेतकरी जोडलेले आहेत आम्हाला बी बियाणामध्ये. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत. तर आता शिंदे साहेब आलेले आहे, दोन जण येऊन आपण साहेबांसोबत चर्चा करून घेऊ, काही अडचण नाही.
कोपरगाव हे पहा, प्रतिनिधी असं नका म्हणू. एक मिनिट, एक मिनिट.
ते बेनी प्लॉटचा विषय काय सांगते साहेब? बेनी प्लॉट.
ते बेने प्लॉटचं संशोधन आपण इथं चालू आहे. आपल्या भागामध्ये कोणता ऊस जो आहे तो कोणता येतो, आपण काय आलं आहे, प्रत्येक भागामध्ये आपण चाचण्या घ्यायचा प्रयत्न करू लागलो. कोणता ऊस या ठिकाणी जास्त दर्जाचा येणार आहे, ज्याचं यील्ड चांगलं येईल, त्याच्या चाचण्या चालू आहेत आपल्या या ठिकाणी. तर त्या जो आपला ऊस या भागामध्ये जो चांगला येईल तेच बियाणं प्लॉट तयार करण्याचं काम चालू आहे. R&D plots आपले चालू आहे, संशोधन चालू आहे. त्याच्यामध्ये नुसतंच उगाच काहीतरी द्यायचं म्हणून नाही, आपण या ठिकाणी सीड कंपनी असल्या कारणामुळे त्याच्यात संशोधन करून आपण या ठिकाणी नवीन बियाणं आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार.
काका, कोणाला काही बोलायचं आहे का?
बोला, बोला, एकच जण बोला फक्त.
एक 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 जण बोला.
बसूनच बोला.
बोला, बोला.
सूचना करा फक्त.
ओपनिंगचं सगळ्याला आम्ही होतो तर लोकांना एक शब्द द्या ना, ते तर बाकीच्या पेक्षा 100 नाही तर बरोबरीत द्या, 50 कमी द्या, काहीतरी दिवाळीचं करा, असं एवढं.
आता गंगापूरला जे हिंना 2600 दिला, आम्ही 2850 दिला. मुक्तेश्वरनी 2700 दिला, त्यांनी 2700 दिला, आम्ही 2850 दिला. आहेत ना बरोबर?
आहे ना.
संगमनेरवाल्यांना 3200 दिलं आमच्या याच्यात.
हा,
कोळपेवाडी, संजीवनी आणि प्रवरा हे चार कारखाने चालू राहतात. आता कोळपेवाडी आपलं संजीवनी 3100 दिला, संगमनेरला 100 वाढले वाहतूक लहान. तिसरी गोष्ट, आता प्रवराचे कमी 2800 रुपये, कोळपेवाडीने पण 3100 रुपये दिले.
संगमनेरचे त्यांच्या जे आहेत ना,
एक मिनिट फक्त, एकच मिनिट. आमच्या काय म्हणलं, तुम्ही काय म्हणले कार्यक्रमात की 100 रुपये आम्ही दुसऱ्या सोडव नका देऊ, पण पुढे येऊन सांगा. आता या वर्ष पहिलं वर्ष आहे, पुढच्या वर्षी आम्ही असं विश्वास संपादन करा ना शेतकऱ्याचा. तुम्ही म्हणता काटा, पण शेतकरी जाऊन आम्ही साहेब लोकांना त्याला काटा ते म्हणजे करा वजन, असं तर नाही होणार ना. तुमच्या काट्यावर विश्वास आहे म्हणून तुम्हाला विश्वास दिला ना 100%
आम्ही जे आहेत ना, आमचं तुम्ही फक्त अदरवाईज घेऊ नका, परंतु तुम्ही जे आहेत ना बघा गाडी
समोर आहे. प्रवराला सर मागच्या वर्षी आम्ही स्वतः जाऊन काटा करेल, मी माणूस माझ्याकडे फोटो आहे अजून, मी स्वतः गेलो होतो. पण बाबा इथं काटा करून तिथं जाऊन ये ना, काय करणार ते आपल्याला माहिती स्वतः माझ्याकडे फोटो आहे.
फरक आलता काही मग? नाही, फरक आलता काही मग?
फरक आता गाडी जर माहिती झालं, काटा गेलो तर काय होणार?
क्लिअरच होईल.
आम्ही तर हे सांगतो, आम्ही तर हे आव्हान करतो सगळ्या शेतकऱ्यांना, फुकट काटा आमच्याकडून करून घेऊन जा, इथून गपचूप घेऊन जा.
अजून एक गोष्ट सांगतो.
आणि जे आहेत ना तुम्ही बघा एकदा स्वतः तुम्ही जे आहेत ना आजमावलं ना, तुमच्या लक्षात येऊन जाईल.
अजून एक सांगतो, तर आता मार्केट किमती काय म्हणजे आम्ही बाहेर काटाला परवानगी देत नाही. ते म्हणजे काटा करा.
कोपरगावचे काका ते?
गाडी होती 14 टायर, शिराना.
ऐका ना साहेब, इथून जे आहेत ना तुम्ही शेतकऱ्यांनी जे आहेत ना आपल्या काट्यावर काटा करून जा आणि गोपनीयता ठेवा. लक्षात येऊन जाईल.
मी संजीवनी कार्यक्षेत्रामध्ये होतो. संजीवनीला डावलून मी इकडे ऊस दिला तर ते काय म्हणे, म्हणजे सगळ्या कारखान्यापेक्षा 100 रुपये जास्त आहे, 100 नका देऊ पण बरोबरीत तर द्या. त्या ठिकाणी आमची साखर बुडवली. साखर देते असेल ते दिवाळीला, मग त्यांना आम्हाला साखर दिली नाही.
पण मग असं
मग त्यांच्या बरोबरीत तुम्ही भाव द्या, आम्हाला दिवाळीत गोड करा.
हा साखर कारखाना जो आहे प्रायव्हेट कारखाना आहे, शासनाच्या कुठल्याही आम्हाला सवलत मिळत नाही.
त्यांचा आम्ही रोज पत करून इकडे ऊस दिला.
मान्य आहे, तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करतोय आम्ही. शासनाच्या कुठल्याही सवलती आम्हाला मिळत नाही. आम्ही या ठिकाणी लोन घेऊन हा कारखाना उभा केला. पहिलं वर्ष आहे आपलं, अजून आपल्याला जे आहेत ना, आम्ही पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला जे 2850 कमी मला वाटत नाही कमी दिला म्हणून. आता बाकीचं आता
नाही, मग त्यांच्या बरोबरीत
आपण जे आहेत ना,
आता ज्यावेळेस तुडी लागल ती पुढे संजीवनीची लागन, कोळपेवाडी लागन, संगमनेर लागन, प्रवरा लागन, ते बरोबर पुढे 200 रुपये. मग आपले कमी राहील, मग ऊस देऊ राहिले, इकडे द्या ना.
मग लोकं कसं काय? बाकीचे ऊस काय?
भाव कमी दिलेला आहे, असं होतं ना हो.
18 ते 21 गाव आहे ते कवर्ग सभासद आहे संजीवनीचे. आम्हाला आजपर्यंत ते रेट त्या सभासदाला जे रेट आहे ते आम्हाला मिळतात 21 गावांना. तर आमची अपेक्षा होती की आपल्या भागातला कारखाना आहे हा टिकला पाहिजे, चालला पाहिजे. याने ह्या वर्षी नाही देता आले तर पुढच्या वर्षी तरी द्यावा. नुसतं गेटकन म्हणून जर चाललंय तर मग आम्हाला पर्याय दुसरा विचार करावा लागेल.
म्हणून नाही
शेतकरी आहे, शेतकऱ्याला जिकडं मिळेल तिकडं तो जाणार. त्याच्यात तुम्ही थोडासा विचार करा आणि निर्णय घ्या.
आमचं कसं म्हणणं 30 किलोमीटरच्या आतमधला ऊस आहे, तुम्हाला काल 100 किलोमीटर आणायचं असं म्हणायचं आम्हाला. मग 100 तुमचे वाचतात, आम्हाला द्या ना, काय अडचण नाही.
30 किलोमीटर मध्ये फार कमी, तुम्ही जर गणित जर आखलं ना साहेब, नाही नाही, फार कमी क्षेत्र, फार कमी.
नदीच्या कडेला
30 किलोमीटर मध्ये आपलं बैलगाडीच्या ऊसच आपलं शून्य आहे साहेब. बाकीच्या कारखान्याला बैलगाडीचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये वाहतूकमध्ये खूप मोठा फरक पडतो. आपल्याकडे क्षेत्र नाही साहेब, आपल्याकडे ऊसाच्या लागण नाही, आपल्याकडे पाण्याचे नाही. आम्ही उलट जे आहेत ना पाण्यासाठी पण भांडतो. आपला NMCचा पाण्याचा जो आयुष्य आहे ना, त्यासाठी आम्ही पैसे भरू लागलो. ते पाणी आम्ही जे आहेत ना, आपलं आरक्षण जे चोरलं गेलेलं आहे ते पुन्हा आणायचा प्रयत्न आम्ही
सर काय होतं, शाश्वत नव्हतं म्हणून लोक ऊस लावत नव्हते. ऊस लावतील ना आता तुमच्या भरोश्यावर ऊस लावतील ना.
ते काहीच अडचण नाही.
2 मिनिट बोलू मी आता
बोला बोला बोला.
तुमची परमिशन असेल तर बरं.
हा, मग.
नाही, तुमची नाही, शेतकऱ्यांची. आज आपण सर्व या ठिकाणी जे शेतकरी मंडळी या ठिकाणी पंचगंगा शुगर कारखान्यावर या ठिकाणी ऊस दराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आपल्या ऊसाला योग्य भाव मिळावा म्हणून या ठिकाणी जमा झालेलो आहोत. पंचगंगा साखर कारखान्याचं पहिलं सीझन या ठिकाणी पार पडले आहे आणि हे पहिलं सीझन पार पडत असताना कारखान्याचे मॅनेजमेंट चालवणारे आदरणीय शिंदे साहेब असतील, त्यांचे सहकारी असतील, यांनी त्यावेळेस मी तर त्या कार्यक्रमाला नव्हतो, परंतु आपल्या अनेक शेतकरी त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला होते आणि बाकीच्या कारखान्यापेक्षा 100 रुपयाचा दर आमचा वाढाव राहील असं त्यावेळेस ही मंडळी त्या ठिकाणी बोललेली होती.
परंतु आता या सगळ्या गोष्टीमध्ये आदरणीय आमचे शेतकरी नेते गणेशदादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली काही शेतकरी, गणेशदादा तांबे यांच्या नेतृत्वाखाली काही शेतकरी मंडळींनी चर्चा त्यांच्यासोबत केली आणि ती मागणी रास्त शेतकऱ्यांची आहे. या उदात्त भावनेतून कुठल्याही प्रकारची कटुता त्यांनी मनामध्ये न ठेवता रितसर मग इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, कारखाना प्रशासन असेल, यांना वेगवेगळ्या निवेदनद्वारे त्यांनी शेतकऱ्यांची मागणी लावून धरली आहे. आज जी काही ही मंडळी या ठिकाणी जरी वेगवेगळ्या विचारासोबत काम करत असतील, परंतु मूळ हे सगळे शेतकरी आहेत आणि आदरणीय कॅप्टन साहेब, ही मंडळी आपल्या परिसरातली आहेत, आपल्या पंचक्रोशीतील आहेत आणि सातत्यानं तुम्हाला कच्चा माल म्हणजे ऊसाचा पुरवठा करणारी आहेत, मकाचा पुरवठा करणारी आहेत, हे आपण या ठिकाणी प्राधान्यानं लक्षात घेतलं पाहिजे. आज आपण जरी म्हणताय की 2850 रुपयाचा दर आपण मराठवाड्यामध्ये जे काही कारखानदारांनी दिले त्यापेक्षा जास्त दिलेला आहे, परंतु आपली ही जी काही महालगाव साईड आहे आणि आपल्याला येणारा जो काही ऊस आहे हा पश्चिम महाराष्ट्राला लागून असलेला हा भाग आहे. मग भले गोदावरी पट्टा असेल, वेगवेगळा पट्टा असेल, म्हणजे या भागातील पश्चिम महाराष्ट्रातील कारखानदारांनी ज्यांचे ज्यांचे ऊस दिले नेले असतील त्यांना आपल्यापेक्षा वाढव भाव दिलेला आहे, बरोबर आहे ना? आणि म्हणून काही ना काही प्रमाणात आपल्याला या ठिकाणी भाव मिळावा ही उदात्त मागणी घेऊन ही शेतकरी या ठिकाणी आले आहेत. तुम्हाला या ठिकाणी तुमचा कारखाना बंद पडावा किंवा तुमचा कारखाना चालू नये किंवा तुम्ही तोट्यात जावं असली कुठलीही भावना या ठिकाणी नाही. परंतु आपण जर कॉम्पिटिशन बघितली, आज खताचे दर असतील, मेहनत असेल, या ठिकाणी सगळ्या गोष्टीची जर आपण हे बघितली तर स्वाभाविक आहे शेतकऱ्याला शेजारच्या माणसाने जर 2 रुपये वाढव दिले तर आम्हाला का मिळू नये, हा हक्क आमच्या या ठिकाणी शेतकऱ्यांचा आहे. आणि म्हणून ही भावना घेऊन ही मंडळी या ठिकाणी आली आहेत. या ठिकाणी तुम्ही पहिल्याच वर्षी ऊसापासून फक्त साखर तयार केली. आता साखर कारखानदारीच्या बाबतीत मी पण निघून गेलेलो आहे, पळून निघलेलो आहे. आम्ही दोघांनी त्या ठिकाणी गुऱ्हाळ टाकलं होतं मोठं आणि मोठ्या प्रमाणात आम्ही दोघंही बरबाद झाले त्याच्यात, ते काही सांगायची गरज नाही या ठिकाणी. परंतु नुसती ऊसापासून साखर तयार करणे किंवा गूळ तयार करणे एवढंच जर प्रक्रिया केली तर ती गोष्ट त्या ठिकाणी बॅलन्स होत नाही, ती तोट्यात जाते. आणि म्हणून यावर्षी को जनरेशन असेल, इथेनॉल असेल, आणखीन बाकी काही बाय प्रोडक्ट असेल ते आपण या ठिकाणी चालू करतायत. ही मोठी आनंदाची बाब आहे. परंतु आता तोटा आपला थोडाफार वाढलेला आहे, अजून थोडासा तोटा वाढून काही देता आलं तर बघा आमच्या लोकांना. पुढच्या वर्षाच्या नफ्यातून तुम्हाला त्याचा समतोल बॅलन्स साधता येत असेल तर तुम्ही आदरणीय प्रभाकरजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करावी आणि एक लोकांची अपेक्षा आहे की फुल ना फुलाची पाकळी काहीतरी मिळावी, बरोबर आहे ना? एवढीच भावना घेऊन मंडळी, तुमचा कारखाना चालू नाही, तुमच्या कारखान्याचा विनायक कारखाना व्हावा किंवा असं बंद पडावा अशी कुठलीही भावना नाही. तुम्ही आहे म्हणून या ठिकाणी स्पर्धा निर्माण होत आहे. तुम्ही आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचे कारखाने पण या ठिकाणी 2 रुपये आम्हाला या शेतकऱ्याला द्यायला लागले, हे पण आपल्याला मान्य करावं लागलं, बरोबर आहे ना? आणि म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यामध्ये आणि प्रशासनामध्ये तुम्ही कारखान्याचे डायरेक्टर आहात, तुम्ही कारखान्याचे चालक आहात, ही भावना घेऊन या ठिकाणी आपण काहीतरी चांगला निर्णय घ्यावा, एक दिवसात दोन दिवसात घ्या अशी विनंती करतो. आणि आदरणीय आमच्या गणेश दादाला जी काही तुम्ही 10 कोटीची काय किती कोटी दिली, आता 10 कोटीचा मानहानीचा दाव्याची नोटीस दिली, ठीक आहे, तुम्ही प्रशासन प्रायव्हेट कंपनी आहे तुमची, हरकत नाही, परंतु या माणसांना तुमच्या कारखान्याचं 10 कोटीचं नुकसान करावं किंवा तुमची बदनामी करावी अशी कुठल्याही प्रकारची या माणसाची पण भावना नाही. त्यांचं वकीलपत्र वाटत मी घेतो अविनाश पलीकरांनी, बरोबर आहे की नाही? हे कुठे आता आमच्या 2.5 कोटीच्या या राजपूत नावाच्या एका कांदा व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली, तोही मुद्दा सर्व त्यांच्या सहकारी लावून धरलात, म्हणून ते पैसे बरोबर आहे ना आपल्याला त्या ठिकाणी मिळवून दिलेत. यांची कुठलीही वाईट भावना नाही. आणि म्हणून आपण ती काय जी काय नोटीस वकिलामार्फत त्यांना दिलेली आहे गणेश दादा तांबे यांना, कृपया ती नोटीस आपण मागं घ्यावी आणि रितसर मागं घ्यावी आणि शेतकरी आणि कारखाना याच्यामध्ये आगामी काळात देखील समतोल साधून आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा एवढीच मागणी या निमित्तानं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता याच्यावर काहीतरी विचार विनिमय करा लवकर लवकर निवेदनावर.
लोकल साखर द्या पटकन.
अजून कोणाचं काही म्हणणं असेल सांगा बरं का.
साहेबांना भेटून घेऊ.
भेटून घेऊ.